महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. त्या योजनेचा जी आरसुद्धा काढला. मोठ्या प्रमाणात महिलांनी महिन्याला दीड हजार रुपये मिळतील ही अपेक्षा मनात बाळगून फॉर्म भरले, परंतु आधार कार्डवरची जन्मतारीख, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्मदाखला सोबत मिळत नसेल तर त्या मुख्यमंत्र्यांच्या लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहावे लागतील. यापूर्वीचे जे आधार कार्ड बनले होते ते अंदाजे जन्मतारीख टाकून आधार कार्ड काढण्यात आले होते आणि बऱ्याच महिलांनी ते जन्मदाखला सेतू केंद्रातून अपलोड न केल्यामुळे महिलांना भाऊबीजनिमित्त मिळणारी दोन महिन्याची भेट तीन हजार रुपये मिळणार नाही. त्यामुळे अशा महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना निज निराशाजनक ठरणार आहे. शासनाने आधार कार्डवरची जन्मतारीख ग्राह्य न धरता जन्मतारखेचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला ग्राह्य मानून त्या महिलांचे सुद्धा अर्ज मंजूर करून घ्यावे आणि त्या महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात यावा, अशी मागणी अखिल भारतीय ध्रुवतारा अपंग क्रांतिकारी सामाजिक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संजीव भांबोरे यांनी पत्रकाद्वारे केलेली आहे.